स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी आली आहे फायनली. जसं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी आली नागपूरला, म्हणजे अमरावतीला गेली होती, काम होतं. एक काम झालं, एक काम नाही झालं, तर पुढे नंतर करू. आणि आल्या आल्यानं घरातले एवढे कामं निघते, एक दिवस जरी घराच्या बाहेर असलं तरी भरपूर कामं. त्यात इकडे पाऊस होता, त्याच्यामुळे कपडे भरपूर निघाले होते. दोन दिवसाचे कपडे होते ते आज सगळे धुवून टाकले. आणि आल्या आल्या मुलगा म्हणाला, मम्मी तू त्या दिवशी कसे लाडू केले होते ते लाडू पुन्हा करणं, कारण का ते लाडू मी गावाला पाठवले होते. घरी घरी मी काहीच नव्हते ठेवले. कबीरने एकच लाडू खाऊन बघितला होता, त्याला आवडला होता, तर तो म्हणाला मम्मी घरी तसेच लाडू कर. तर चला म्हटलं थोडंसं सुकामेवा घरी होताच. आणि मग सगळे कामं झाल्यानंतर आता जर बसली तर पुन्हा कामाला आळस येतो, म्हणून मग मी माझे जे कामं आहे, लाडू करायचं आहे ते पुन्हा सगळं चालू केलं. पसारा बघा कसा पडला आहे, तो तर राहणारच आहे आता. मला कंटाळा येत होता, पण कसं आहे ना, त्याला खूप आवडले होते, तर तो म्हणाला मम्मी सकाळी रोज जरासं खाल्लं तर बरं राहते आणि त्याला थकवा खूप जाणवतो. त्याच्यामुळे चला म्हटलं आता घरी असल्यावर सामान वाया गेल्यापेक्षा खराब होऊन जाते, लक्ष राहत नाही मग आपलं. तर त्याच्या आधी ते लाडू जे उर राहिलेलं सामान आहे त्याचं लाडू करून टाकते. आणि आईकडे गेली तर म्हणतो ना आपण, आपण आपल्या आईकडे जाव किंवा बहिणीकडे जाव, एक दिवसासाठी जरी गेली ना, मी नेहमी जात नाही, गेली तरी माझ्या कामानिमित्त जाते. तर ताईने माझ्यासाठी बँगलोरला गेली होती ताई, तर तिथून गिफ्ट आणलं ते तुम्हाला दाखवणार. आईला राखीला नव्हती गेली मी, तर आईनं सुद्धा पैसे दिले होते, त्याच्यात मग ड्रेस घेतला होता, तर तो पण तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं तिकडे आईकडे गेली तर. म्हणतात ना तसंच राहतो, तसंच माझ्या ताईकडे पण कधी गेलं ना तिचं सतत चालू असते, काही असलं तर हे घे ते ने. तिची तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळं मग तरी तिने यावेळेस ना जशी ती बाहेर गेली होती तिने सगळ्यांसाठी गिफ्ट आणले होते, ते तुमच्याशी शेअरच करेल मी नंतर. पहिले आता जा राहिलेले माझे जे लाडू आहेत ते करायचे ते करून घेते, कारण का खूप पसारा पडला आहे, कंटाळा खूप येतो, पण आता पहिले ते करून घेते.
तर चला, फायनली आपले लाडू झाले हे रेडी पुन्हा.
Hours later.
माझ्या मुलाच्या कॉलेजमध्ये आले आहे. हे बघा, इथं किती छान शिक्षण आहे. वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गोंडवाना कॉलेज. कॉलेज बघा किती मस्त आहे. एवढी भारी हवा इकडे. हे बघा, एंट्री नॅचरल कॉलेज. कॉलेजचं त्याच्या काम होतं, पॅरेंट्ससोबत यायचं होतं. तिकडे मुलं आहेत. हे बघा, खूपच मस्त कॉलेज आहे. तिकडे फी भरणं चालू आहे, बाहेर थांबली आहे. फायनली आता ॲडमिशन झाली. ॲडमिशन म्हणजे वर्षातून फक्त हा कॉलेजमध्ये एक दोनदा आला, कारण का ट्युशनमध्ये सगळं अटॅच असतं, त्यामुळं काही यांना यावं लागत नाही. तर चला आता घरी जातो. दोन वाजले, टाईम झाला आहे भरपूर. कॉलेजमध्ये आलो नाही. बघा आभाळ किती आला आहे. हे बघा, हे बघा. आता इथून ॲटो नाही भेटत, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. आता एक ओला भेटली, आता बघू किती वाजता ते. जंगलात कॉलेज आहे का रे? जंगलात. तर असा पूर्ण दिवस बिझी गेला आज. तिथून यायला मला वाजले पाच. तिथून आल्यानंतर त्याच्या ट्युशनमध्ये जायचं होतं, ट्युशनची फी भलाय भरायची होती आम्हाला, तर तिथे गेली. तर असे वाजले मला संध्याकाळचे आज पूर्ण साडेसहा. आणि खरंच ना, पोरं जेव्हा आमच्या वेळेस इतका खर्च म्हणजे झेपतही नव्हता आणि एवढं एज्युकेशन महाग पण नव्हतं, पण आता इतकं महाग झालं आहे ना. फक्त ते आपल्या ज्या मेहनतीचा पैसा असतो त्याची आपल्या मुलांना त्याची व्हॅल्यू असली पाहिजे, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही. कारण का खूप कष्ट करून आपण एक एक पैसा जमा करतो आपल्या मुलाला एज्युकेशनसाठी. आणि आपल्या आता ट्युशन म्हणजे संपत येत आहे, आता फक्त त्यांचे टेस्ट सिरीज येते चालू होणार आहे बारावीला असल्यामुळे, जे डबल ईचं पण त्याचं आहे, दोन्ही पण एकत्र असल्यामुळे त्यांचं सगळं ट्युशनमध्येच असते. तर आता तो पण अभ्यास आणि हा पण अभ्यास. तर आता त्याची फी भरून आली नुकतीच मी. तर फक्त माझं म्हणणं एवढ्या पोरांना कळलं पाहिजे की आपले आईवडील हे आपण मिडल क्लास फॅमिली आहे, आपल्याला एज्युकेशन हे खूप खूप कठीणाईतून मिळालेलं आहे. आपल्या पोरांना फक्त एवढंही कळलं पाहिजे की आपले आईवडील आपल्यासाठी जे मेहनत करतात आणि तो पैसा आपण जेव्हा ट्युशन फी भरतो ना, त्याचं वाईट नाही वाटत, कारण का आपण आपल्या मुलाच्या एज्युकेशनसाठीच मेहनत करतो. फक्त त्या पैशाची आपल्या मुलांना जाणीव असली पाहिजे की आपल्या आईवडील मेहनत करतो. मी म्हणा, माझे मिस्टर म्हणा, कोणी आम्ही मेहनतच करूनच पैसा कमावतो. त्या मेहनतीचं मुलांनी चित केलं पाहिजे, बस माझं एवढं म्हणणं आहे. आता आपलं सांगणं काम आहे, मुलं किती करतात माहीत नाही. दहावीला पण त्याला सी बी एस सीला होता, दहावीला त्याला कमी पडले होते, सेवन्टी सेवन पॉईंट काहीतरी पडले होते त्याला. तर बारावीत बघू किती कसा करतो काय करतो. तर पोरांना आजकाल जास्त बोलता पण नाही येत. आपल्या आईवडील आपल्याला काडीने झोडायचे अभ्यास नाही केला तर. आता पोरांना तसंही नाही म्हणता येत आणि सगळं मोबाईलमुळे आल्यामुळे सगळा अभ्यास मोबाईलमध्ये असतो. त्याच्यामुळं खूप फरक आहे आपल्या एज्युकेशनमध्ये, यांच्या एज्युकेशनमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. तर आता बघू काय करते बारावीला यावर्षी आणि जे डबल ई निघते नाही निघत माहीत नाही. अभ्यास तर आता चालू कर म्हणजे करतो, पण जसा पाहिजे तसे स्पीडने त्याची अभ्यासाची जी असायला हवी. आता बघू काय होते काय नाही पुढे. तर तर चला, आजचा दिवस माझा खूप थकवा गेला आणि सॉरी हां, मी तुम्हाला आईने आणलेले, ताईने दिलेलं गिफ्ट दाखवलं नाही, ते नंतर दाखवेन. कसं मी व्लॉग उशिरा टाकत आहे, मिक्स व्लॉग आहे दोन तीन दिवसा आधीचा आणि आजचा. बरं नव्हतं, यांना पण बरं नव्हतं दोन तीन दिवसापासून आणि मला पण बरं नव्हतं, त्याच्यामुळे ब्लॉग लेट झाला. बरेच जणांचे मेसेज आले ते ब्लॉग नाही टाकला, तर नक्की टाकेन. आणि साड्यांचे पण व्हिडिओ नाही टाकले ते पण मी लगेच टाकेन. जे जे मी आधी शूट करून टाकलेले व्हिडिओ होते ते तुमच्याशी पहिले अपलोड केले, आता हा व्हिडिओ लेट झाला आहे. तर साड्यांचे पण व्हिडिओ मी लवकरच उद्या तरी ट्राय करते की उद्या तुम्हाला पूर्ण, कारण का शाळेचे कॉलेजचे कामं होते ते पहिले महत्त्वाचे होते, ते करायचे होते मला. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.